दाब इथं काय दाबून फाब, इथं पाऊस पडणार पाऊस पडणार, येऊन दे त्याला काय ते आम्हाला काही होत नाही, आम्ही रोज चिखलात येऊ. म्हणजे तुम्हाला फोडतोय असं नाही, जागाच पुरणार नाही हो. दोन कोटी मराठे जर आत घुसले, तुम्हाला वाटतं का दोन कोटीवर थांबणार आहे? एखाद्या पोराला जर डवचिलं ना पोलिसांनी किंवा सरकारने, डवचिलं म्हणजे भाषा कळते ना, डवचिलं ना हे राहिलेलं सगळं गाबाळ इकडं तिकडे येणार आहे परत. तुम्ही समजून घ्या, लोक आता थांबत नाहीत, त्याचं लेकरू तिकडे, आम्ही इकडं फक्त महिला माता मावल्या ठेवल्या, तिचं मथुरा आम्ही संग चाललेलं. तिच्या मथुऱ्या जर तिकडे जर काही झालं तर ती निघालीच म्हणायची इकडं. इथं आम्हाला जो भरायला लागणार तुमच्या चौपाट्यानं काही पुरणार नाहीये. आणि तुम्ही सांगितले ते ग्राउंड आंदोलनाच्या जवळ पाहिजेत, नाही तुम्ही ते पन्नास किलोमीटर तिकडे लांब टाकून ते झोपणार नाही तिकडं, ते इकडेच येणार. तुमचे वडेपाव दुकानं बंद पडू नये तिकडं काय हो, ते इकडेच येणार. म्हणजे जे आहे ते आहे, आम्ही क्लिअर सांगालो तुम्हाला, लोक लय लांब नाही थांबणार. लोक आंदोलनापासून जे रस्ता आहे सरकारने मग मोकळा करून द्यावा, त्यांचं दुसरी कोणी हिंडावं तिकडं, कोंकण हिंडा झालं त्यांना, हे डांबरीवर पडणार आहे. कारण ज्याच्या त्याच्या आम्ही सुविधेने बघणार आहेत, आम्हाला त्रास बघणार आहेत, आम्हाला अडचण वाटायला लागली, पोराला दम लागला तर जागेवर पडणार आहेत, ते जागेवर झोपणार आहेत. त्यासाठी ते त्यांचा प्रश्न आहे. तुम्ही तुमचे बी काही सूचना असल्या ना बदल त्याच्यात करा, पण ते काय विचार नाही करणार. हे दिवसभर येणार आहे, ते फक्त रातची झोपणार आहे. हे ते शेअर मार्केटचे बैल हेलं बघायला जाणार आहे, ते सगळे कसे दिसतात काय, हे एक थांबणार नाहीत. हे चालले तर त्याच्यासाठी तिकडं रेल्वे कशी पळते बघायला, मंत्र्याचे बंगले कसले आहेत बघायला, लोक म्हणजे ते असं मंत्रालय लय भारी आहे, हे सगळं बघणार आहेत. कोणत्या काय झोपवतो का करतोय, तुम्ही नुसती माझ्या बघा आता. फक्त तुम्ही बैठक चांगली घ्या, नियोजन करा. बिस्किटाच्या कंपन्या कुठे आहेत तुम्हाला सांगता येणार नाही, पण याला सांगता येणार आहे, राईट सापडून आणणार आहे. हा, कोणचा हिरो हिरोनी कुठं राहते हे सगळ्या आधी पत्ता यांच्याजवळ राहणार, तुम्हाला नंतर सापडणार. हे सगळं बघणार आहेत मुंबईत आल्यावर, हे काय सोडत नाही. समुद्राच्या कडीकडे कसं कसं हिंडत असते, कुत्रे घेऊन हिंडायचंच नाही कुणी समुद्राच्या कडीला आता. हा, हे सगळं आमचा माल राहणार आहे आता तिथं, याकडे त्याकडे मराठ्याचा हिंडायला कोणाचं काय विषयच नाही राहिला. फक्त तुम्ही वातावरण करून टाका सगळे भगवे झेंडे सगळे बोर्ड, जितक्या गाड्या आहेत मराठ्याच्या खपा खप बोर्ड लावा गाड्यावरती. उद्यापासून सुरू करा दणका. मुंबईत तुमचेच नाव बघून चलो मुंबईत येईल, त्यांना टेन्शन आलं पाहिजे मुंबईत गाड्या घुसल्या काय आधीच आता. कारण मला तर आता टेन्शन आहे, मी जायच्या आधी जे मुंबईत जाऊन बसते का गं सगळे, मला सगळ्यात मागं राहावं लागतं का काही, कारण काही काही मेसेज टाकी तशी त्या मसडीवर बी असं बसायचं उलट, एकाने केले इकडं तोंड आणि एकाने केले तिकडं तोंड, कुंकड चालले मेळ लागला ते मंत्री मला फोन करते, होय खरंच मसडीवर आले काय तुम्ही? मला मला तरी काय माहित मसडीवर काय लोक निघाले निघाले. हे म्हणजे ही विनोद नाही, ही सत्य परिस्थिती आहे. मराठ्यांची ही चीड आहे, ही सरकारनं समजून घेणं गरजेचं आहे. ही चीड आहे. संयम किती असावं, मर्यादा किती असावं ह्या मराठ्यांच्या पुऱ्या पार मराठ्यांनी केल्या. आम्हाला पण समाजाला काहीतरी मर्यादा आहेत का नाही? कधी ऐकायचंय कधी नाही ऐकायचं. सात महिने वेळ दिला साहेब, दोनशे भाऊ गेलेत, कुटुंब उघडं पडले, त्या माता माऊलीच्या कपाळावर कुकू नाही राहिले.
इथल्या माता मावल्याला चौतीस चौतीस टाके पडले, असे डोके फुटलेत पुरी असे इथपर्यंत गोळ्या आहेत त्यांच्या हाता पोटात. तुमच्यात लीलावतीला ऍडमिट होते पोर. हे वायाला देऊन नाही चालणार. करोडोने मराठ्या जमले ते वीस किलोमीटर पर्यंत पन्नास किलोमीटर त्यांना पाणी नाही प्यायला मिळालं, पण एकाने तक्रार नाही केली का आम्हाला पाणी नाही मिळालं. हे श्रेय वायाला देऊन नाही चालणार आपल्याला. मी शेवटच्या क्षणापर्यंत सांगितलं ना तुम्हाला, आपण जरी बैठकीच्या शेवटाकडे असलो, आपला पहिल्यांदा शब्द आहे ना आत्ता पण मी मरण पण मागं नाही हटणार, तुमच्याशी गद्दारी नाही करणार. आणि माझ्या कुटुंबाला.